चिरंजीव चिरंजीव विश्वतेज सिंह व सौभाग्यकांक्षिणी शिवांशिका यांच्या विवाहप्रित्यर्थ आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या वतीनं, कुटुंबियाच्या वतीनं व सरनाईक कुटुंबियाच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत व आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आपल्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले आपल्या देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय काकी, छत्रपती आदरणीय शाहू महाराज साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण साहेब, इथे उपस्थित असलेले युवराज संभाजीराजे, युवराज मालोजीराजे, उपस्थित माझे मित्र विश्वजित कदम साहेब, आवर्जून उपस्थित राहिलेले माजी खासदार माझे मित्र शिवकुमार उदासीजी, माजी मंत्री माणिकराव महादेवरावजी जानकर साहेब, सर्व सन्माननीय आमदार, सन्माननीय खासदार, माजी आमदार, माफ करा मी वेळेअभावी सर्वांची नावं घेत नाही. या ठिकाणी उपस्थित असलेले मंत्री दत्तामामा भरणे साहेब, आदरणीय संजीवराजे नाईक निंबाळकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर, आपण सर्वजण उपस्थित राहिला, वडीलधारी मंडळी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी मनपूर्वक स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी आवर्जून एका गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की आदरणीय पवार साहेब आणि छत्रपती शाहू महाराज साहेब किंबहुना अनेक काही मंडळी असतील, पण प्रामुख्याने हे दोघं जण असे आहेत की ज्यांनी दादांचं लग्न उपस्थित राहिले, माझ्या लग्नाला उपस्थित राहिले आणि माझ्या मुलाच्या आणि दादांच्या नातवाला देखील उपस्थित राहिले. आणि माझी परमेश्वर चरणी प्रार्थना आहे की त्यांनी माझ्या नातवाच्या लग्नाला देखील उपस्थित राहावं. आपण फार मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिलात, वेळ मी घेत नाही. खूप खूप आपले आभार, आपले आशीर्वाद, आपलं प्रेम असंच या नवदाम्पत्यावरती राहावं, आमच्या सर्वांवरती राहावं एवढी विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद.